ना तुम्हाला समजायच्या बाहेर आहे.
आज कामठी शहरामध्ये एक भव्य महाआरतीचं आयोजन करण्यात गंगा आरतीचं आयोजन केलं आहे. हजारो लोक जोडलेले आहे. काय सांगणार तुम्ही या कर्णिका नदीवर एवढं भव्य आयोजन जे आहे ते मोठ्या प्रमाणात झालं आहे.
महादेव घाटच्या पावन पवित्र स्थळावर, या स्थळावर स्वतः परमेश्वर महादेव वास्तव्य करतात. आज गंगा आरती उत्सव समितीने खास करून चेतन खडसे, रवी चमके, राजा यादव, राजा देशमुखजी, विवेक ममतानीजी आणि संपूर्ण जी टीम आहे, मोठी टीम आहे, या टीमने या ठिकाणी गंगा आरतीचं आयोजन दरवर्षीप्रमाणे यावर्षी केलं. हजारो कामठी आणि परिसरातील जनता या ठिकाणी या आरतीला आलेली आहे. खूप मोठा उत्सव आज झालेला आहे आणि या उत्सवातून नदी स्वच्छता अभियान जे या ठिकाणी करण्यात येतं, महादेव घाट समिती आणि खास करून राजा देशमुख आणि चेतन खडसेची टीम जी आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चांगलं काम करते आहे. महादेव घाटचं आम्ही प्राथमिक टप्प्याचं काम केलं होतं मागच्या 5 वर्षापूर्वी. आता पुन्हा एकदा महादेव घाटच्या नवीन आराखडा आम्ही तयार करतो आहोत. महादेव घाट विकास आराखडा तयार करून इथे चांगला घाट तयार करण्याचा आमचा विचार आहे आणि तो गंगा घाट सारखा हा घाट तयार करून एक नवी ऊर्जा या ठिकाणी निर्माण होईल. परमेश्वर भगवान आदिदेव महादेव या ठिकाणी आपल्या सर्वांना त्यांच्या ते आशीर्वाद देतील आणि आपल्या सर्वांचं जीवन मंगलमय होईल. या ठिकाणी महाआरतीला आलेल्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी मी परमेश्वर महादेवाला प्रार्थना करतो. आणि पुढच्या काळामध्ये हा जो उत्सव आहे हा उत्सव पुन्हा वाढेल आणि यामध्ये एक मोठा उत्सव या ठिकाणी गणला जाईल असं मला वाटतं.
काय सांगणार या गंगा आरती आयोजन समितीने आयोजन केलं आहे? काशी तीर्थक्षेत्र सारखं आज हे कामठीमध्ये सुरू झालेलं आहे. काय सांगणार?
कामठी शहराची शान असलेला आणि या विधानसभेची शान असलेला महादेव घाट, त्या महादेव घाटमध्ये गंगा आरती समितीने हा गेल्या 3 वर्षापासून वार्षिक उत्सव आणि आता मंथली उत्सव या ठिकाणी मानवण्याचा निर्णय केलेला आहे. आज ही जी भव्य भाविक भक्त पाहून खऱ्या अर्थानं वाटतं की आपल्या भागामध्ये ही जी गंगा आरती ही या पूर्ण विदर्भामध्ये प्रसिद्ध होईल आणि या गंगा आरतीच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये बावनकुळे साहेबांनी सांगितलं की इथला जो आराखडा तयार करून मोठ्या प्रमाणामध्ये इथे सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळात बावनकुळे साहेब असो किंवा मी असो आमचा राहील. आणि जेवढे पण भक्त आहेत या समितीच्या माध्यमातून सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा. समितीला सुद्धा नेहमी आमचा पाठिंबा असतो आणि या ठिकाणी एक मोठा घाट या ठिकाणी व्हावा अशी इच्छा व्यक्त करतो. सर्वांना आजच्या या गंगा आरतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांचं जीवन मंगलमय राहो अशी महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या मोठ्या आयोजनाला शुभेच्छा देतो.